नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आजही आलेले जे काही सर्व जी आर असणार आहेत, म्हणजेच की दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी आलेले जे काही सर्व शासन निर्णय असणार आहेत ते सर्वचे सर्व शासन निर्णय जी आर हे आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय कुठल्या कुठल्या विभागामार्फत आले आहेत ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही जी आर आहे आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता, श्री रणजित कुरे बाल विकास प्रकल्प अधिकारी नागपूर शहर दक्षिण यांची तदर्थ पदोन्नती तात्पुरती नियमित पदोन्नती करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता दहा बारा दोन हजार पंचवीस, म्हणजे की आज आणि आत्ताच आलेला हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हेडलाईन्स या पाहत आहोत याबद्दलच्या ज्या काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर शासन निर्णय आपण पाहूयात. विभागाचे नाव महिला व बाल विकास विभाग, शीर्षक आहे महिला व बाल विकास विभागाकडील बाल विकास प्रकल्प अधिकारी गट ब राजपत्रित या रिक्त पदांचा अतिरिक्त कार्यभार सोपविण्याबाबत. विभागाचे नाव महिला व बाल विकास विभाग, शीर्षक आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षातील निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे दहा बारा दोन हजार पंचवीस. चला तर यानंतर शासन निर्णय आपण पाहूयात. विभागाचे नाव महिला व बाल विकास विभाग, शीर्षक आहे लेक लाडकी या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव गृह विभाग, शीर्षक आहे राज्य उत्पादन शुल्क विभागातील निरीक्षक गट ब संवर्गातील अधिकाऱ्याची पदस्थापना करण्याबाबत. यानंतरचा जी आर ई आपण या ठिकाणी पाहू शकता, गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय मुंबई यांच्या स्थापनेवर कार्यरत असलेल्या चौऱ्याहत्तर कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत चा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. आणि याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतर जी आर शासन निर्णय आपण पाहूयात.
विभागाचे नाव कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा हा जी आर शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठात सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात वितरित केलेला निधी खर्च करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. विभागाचे नाव सहकार, पणन व वस्त्र उद्योग विभाग. शीर्षक आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन बांधणे या योजनेअंतर्गत कृषी उत्पन्न बाजार समिती अंबाजोगाई जिल्हा बीड येथे नवीन शेतकरी भवन बांधण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. यानंतरील जी आर हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की नाशिक रोड तालुका व जिल्हा नाशिक येथील विभागीय प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेच्या संकुलनाच्या बांधकामास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. यानंतरचा जी आर हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अकोला विमानतळाच्या विकासासाठी महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीज भूसंपादन संस्था तसेच जिल्हाधिकारी अकोला यांना भूसंपादन अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्याबाबत. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे राज्यातील विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या समवेत आयोजित करावयाच्या व्हिडिओ कॉन्फरन्स म्हणजेच व्ही सी व व्यक्तिशः बैठकांच्या अनुषंगाने सूचना देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. यानंतरील जी आर हा अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे दिनांक अठरा सप्टेंबर हा दिवस अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करण्याबाबत जी आर दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे तीर्थकुंड तेर तालुका जिल्हा धाराशिव या राज्य संरक्षित स्मारकाच्या जतन व दुरुस्ती कामाकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की दहा बारा दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता की उदगीर किल्ला जिल्हा लातूर भाग तीन या राज्य संरक्षित स्मारकाच्या जतन तसेच दुरुस्ती कामाकरिता निधी वितरित करण्याबाबत जी आर दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महादेव मंदिर व दत्त मंदिर लोणी भापकर पुणे या राज्य संरक्षित स्मारकाच्या जतन व दुरुस्ती कामाकरिता निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे.
विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग शीर्षक आहे पुणे फिल्म फाउंडेशन मार्फत आयोजित चोवीसवा पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार सव्वीसच्या आयोजनासाठी वित्तीय मान्यता देण्याबाबत. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग शीर्षक आहे चैत्र नवरात्रोत्सव हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजनासाठी आलेल्या खर्चास वित्तीय मान्यता देण्याबाबत जी आर दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस. मित्रांनो, मी परत एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर शासन निर्णय हे पाहत आहोत याबद्दलचे जे ज्या काही सविस्तर पी डी एफ आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर शासन निर्णय आपण समजून घेऊयात. यानंतरचा जी आर हा विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे छत्रपती संभाजीनगर येथे पश्चिम क्षेत्र सांस्कृतिक केंद्र डब्ल्यू झेड सी सी यांच्या समन्वयातून दोन दिवसीय सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यास वित्तीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग शीर्षक आहे दीपावली दरम्यान दिल्ली येथे आयोजित दिवाळी पहाट या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजन खर्चास वित्तीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग शीर्षक आहे अभिनेता दिग्दर्शक गुरुदत्त यांच्या जन्मशताब्दी निमित्त आयोजित करण्यात येणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजनास खर्चास वित्तीय मान्यता देण्याबाबत. यानंतरचा जी आर हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेच आहे. शीर्षक आहे भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांचा प्रसार तसेच प्रसिद्धी करणाऱ्या नाटकाचे आयोजन खर्चास वित्तीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरील जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेच आहे. शीर्षक आहे दीपावली निमित्त दीपावली पहाट या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजन खर्चास वित्तीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की दहा बारा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग शीर्षक आहे ज्येष्ठ गायक स्वर्गवासी मोहम्मद रफी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन खर्चास तसेच वित्तीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग शीर्षक आहे नरहर कुरुंदकर एका विचारवंताची गोष्ट या नाट्य प्रयोगाच्या आयोजन खर्चास खर्च वित्तीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे.
यानंतरचा जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या वर्धापन दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन खर्चास वित्तीय मान्यता देणेबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर हा आपण या ठिकाणी पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे मराठी रंगभूमी दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजन खर्चास वित्तीय मान्यता देण्याबाबतचाच हाही जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की दहा बारा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात आदिवासी युवकांसाठी कौशल्य विकास योजनेसाठी निधी वितरण बाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. याबद्दलचे लेखा शीर्षक आहे बावीस पंचवीस डी दोनशे बासष्ट. यानंतरचा जी आर हा नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत नागपूर शहराभोवती बाह्य वळण रस्ता म्हणजेच की आउट रिंग रोड व त्यालगत चार वाहतूक बेट म्हणजेच की ट्रक अँड बस टर्मिनल विकसित करण्याच्या प्रकल्प उभारण्यासाठी आवश्यक असलेल्या जमिनीचे भूसंपादन करण्यास राज्य शासनाची मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरील जी आर ई नगर विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता लेखा शीर्षक असणार आहे बावीस सतरा शून्य नऊ तेरा अंतर्गत ठाणे महानगरपालिका जिल्हा ठाणेकरिता रक्कम एक कोटी पन्नास लाख. यानंतरचा जी आर हा मृदा व जलसंधारण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मुख्यमंत्री जलसंवर्धन योजनेअंतर्गत एकशे एक ते दोनशे पन्नास हेक्टर सिंचन क्षेत्र प्रकल्पाच्या परीक्षण व दुरुस्ती कामांकरिता निधीचे वितरण, जिल्हा सातारा, उर्वरित महाराष्ट्र विभाग. मित्रांनो, आजच्या डेटमधील जे काही जी आर हे आले होते हे सर्व जी आर आपण ह्या एकाच व्हिडिओमध्ये हे पाहिले आहेत आणि याबद्दलचे ज्या काही सविस्तर पी डी एफ आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर हेडलाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.